बघा, लावा, शिवाजीराव, हात लावा.
हा सर, दोन्ही पण सारखंच आहे ते.
दोन्ही सारखे.
हा, दोन्ही पण सारखंच आहे.
हा, ते अर्धा अर्धा.
हे नमस्कार करा.
चला घ्या.
और वो हमारा यहाँ बंद हुई, वो सुधार के बाद में गए.
शेवट म्हणजे मृत्यू, परंतु अशा पद्धतीनं अकाली आणि अवेळी जाणं हे कुणाच्याही मनाला न पटणारं अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायी आहे. आत्ताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे कमी वयामध्ये एक प्रचंड तळमळीचा कार्यकर्ता, ॲक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून त्यांनी लाखनवाडा आणि परिसरातच नाही तर संपूर्ण राज्यभर एक मित्रपरिवार जोडला होता आणि एक उमदं नेतृत्व, एक उमदं कर्तृत्व म्हणून ते पुढे येत होते. आणि अशातच काळानं त्यांच्यावर घाला घातला. नवल भाऊंच्या जाण्यानं हा पांढरे परिवारच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा जो मित्रपरिवार आहे, पंचक्रोशीतील सर्व त्याचे मित्रपरिवार, या सर्वांवर एक प्रचंड असा दुःखाचा आघात झालेला आहे. सावरण्याची शक्ती देवो. मी माझ्या वतीनं, उपस्थित सर्व शोकाकुल जनसमुदायाच्या वतीनं नवल भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम.
असं व्यक्तिमत्व होणं नाही आहे. खरोखर 80-80, 90-90 वर्षाचे रोज देवाची प्रार्थना करतात, रोज मृत्यू मागतात. देवानं दया करायला पाहिजे होती, एकाच्या जागी दोन द्यायला पाहिजे होते, पण नवल भोला राहू द्यायचं असतं.
आज जे पांढरे परिवारावर पंचक्रोशीत जे दुःखाचं डोंगर कोसळलं आणि मी तर हे म्हणेन की देवानं अन्याय केला. विधीचं विधान टळत नाही. माणूस जन्माला येतो तेव्हा त्याचं मरण लिहिलं जाते. अटळ आहे, सत्य आहे. पण कुठं कुठं देवानं तरी थोडंफार दया दाखवायला पाहिजे. पण असा देव जेव्हा निष्ठुर होतो तेव्हा देवावरूनही विश्वास उडून जातो. ते संकट कोसळलं, परमेश्वर त्यांना ते संकट बोलण्याची शक्ती देव.
तरुण कार्यकर्ता आज आपल्यातून या ठिकाणी सर्वांना सोडून गेला. आज आपण जर बघितलं तर एक तरुण वयामध्ये असं जाणं हे खरोखर एक वेदनादायी आहे आणि काळाने एक झडप त्या ठिकाणी घातली आणि त्यात आपल्याला सगळ्यांना सोडून गेला. एक दुर्दैवी म्हणावं लागेल असं या ठिकाणी नवल त्या ठिकाणी त्या ॲक्सिडेंटचं निमित्त होऊन त्या ठिकाणी त्याची प्राणज्योत मावळली. खरोखरच संपूर्ण लाखनवाडा नव्हे, त्या लाखनवाडा परिसर, सर्व नातेवाईक यांच्यावर जे दुःख कोसळलं आहे त्यात आम्ही सर्व सहभागी आहोत. सदरचं दुःख पेलण्याची परमेश्वर शक्ती देवो व नवल भाऊच्या आत्म्यास चिर शांती लाभो अशी भावपूर्ण श्रद्धांजली मी आपल्या साऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अर्पण करतो.
संघाचे माजी आमदार सानंदा साहेब यांना विनंती करतो की आपण भावपूर्ण श्रद्धांजली पर दोन शब्द बोलावे.
नवल भाऊंना शेवटचा निरोप देण्यासाठी या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले सर्व आदरणीय मान्यवर बंधूंनो, 8 तारखेला 11च्या सुमारास त्यांची प्रकृती म्हणजे त्यांना ब्लड प्रेशरचा असा काहीतरी त्रास होतोय, पण ते आणखी त्यांचा मित्र मोटरसायकलने जात असताना अचानक त्या स्कूटीवाल्याला वाचवण्यासाठी त्याची धडक होऊन त्यांचा करुण अंत या ऍक्सिडेंटमध्ये झाला. आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगेल की एक तरुण मागील लाखनवाड्याच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी उभा राहतो, मी जिंकून येतो अशा प्रकारचा ठाम विश्वास त्यांनी बोलून दाखवला. त्या माध्यमातून ते खरं करून सुद्धा त्यांनी दाखवलं. त्यांच्याचमुळे 17 पैकी 17 जागा या ग्रामपंचायतमध्ये काँग्रेस व मित्र पक्षाच्या आल्या. सातत्यानं 17च्या 17 सदस्य आल्यानंतर स्वाभाविकच आहे की सर्वांची इच्छा होती की ती सरपंच व्हावं. त्यांची सरपंच होण्याची फार मनापासून इच्छा होती. तर त्या माध्यमातून देखील त्यांना सर्व सदस्यांच्या साक्षीनं आपण शब्द दिला होता की तू थांबून जा, आपण बघू, पुढच्या वेळेस बघू, सर्वांना आपण निरोप देताना आपण तू चांगला आहे. आता सांगितलंय का बोराडे साहेबांनी की ते गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, पुण्या मुंबईपर्यंत कोणतंही काम असो त्या ठिकाणी जाऊन ती सोडवण्याची त्याच्यामध्ये परमेश्वराने एक फार चांगल्या प्रकारची हिंमत त्याच्यामध्ये दिली होती. आज एक आमचा काँग्रेस पक्षाचा तरुण 34 वर्षाच्या वयामध्ये केवळ आज आपल्यामधून अपघात झाल्यामुळे निघून गेला. त्याचं दुःख आपल्या सर्वांना आहे, परंतु त्यापेक्षा महत्वाचं त्यांचे बंधू शेतीचं फार चांगल्या प्रकारचं काम करतात. आताच मागे ईद मिलनचा कार्यक्रम होता, त्या निमित्तानं आम्ही त्यांच्या शेतामध्ये गेलो होतो, त्यांची शेती बघितली. त्या माध्यमातून शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न निर्माण करून शेती विकत घेतली. अशा प्रकारची कृषी ज्यांना खरा शेतकरी म्हणून त्यांच्या मोठ्या भावाला सांगावं लागेल, त्यांचं काम देखील फार चांगल्या प्रकारचं होतं. एक एकत्र कुटुंब, त्यामध्ये विशेष म्हणजे त्यांना दोनच मुली, त्याही लहान, अशा वयामध्ये ते निघून गेले. तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की त्यांच्या ज्या दोन मुली आहेत, त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन आपण यथाशक्ती त्यांना मदत करणं व त्या माध्यमातून निश्चित रूपानं तरच त्यांच्या पार्थिकाला या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला ही शांती या ठिकाणी प्रदान होईल. आजच्या प्रसंगी मी जास्त बोलणार नाही. ते तरुण वयामध्ये गेला. मृत्यू हे चीज सत्य आहे, परंतु कमी वयामध्ये गेला. मित्रत्व म्हणजे दोस्ती निभावणारा होता. आपल्या मुलगीची निवडणूक होती, त्याचा मित्र त्याच्यासाठी 8-10 दिवस तिथंच जाऊन मी चिखल्याला गेलो, तिथं थांबून त्यांचा प्रचार करा, असं करा, तसं करा. त्या ठिकाणी उंदी या गावामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळून त्याच्या मित्राला त्यांनी त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले. म्हणजे दिलदार, मित्रत्व निभावणारा एक अशा सच्चा कार्यकर्ता आज आपल्यामधून निघून गेला. त्याचं दुःख आम्हा सर्वांना तर निश्चितपणे आहे, परंतु काँग्रेस पक्षामध्ये एक तरुण कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा तो गेल्यामुळे आपल्या सर्वांवर निश्चित रूपाने सर्वांना दुःख आहे. आजच्या या प्रसंगी त्यांच्या परिवाराला त्यांचे गेल्यामुळे जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं, सानंदा परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो.
ओम शांती शांती शांती.
सावडण्याचा कार्यक्रम हा 11 तारखेला ठीक 8 वाजता याच ठिकाणी होईल. सावधान. ओम शांती शांती.